congress ला Vanchitला सोबत घेतलं असतं तर आज राहुल गांधी पंतप्रधान असते, असा मोठा दावा prakash ambedkar यांनी केला. झी चोवीस तासच्या to the point मुलाखतीमध्ये आंबेडकरांनी हा दावा केला. congressनं Vanchitला सोबत घेतलं असतं तर भाजपला रोखता आलं असतं. Vanchit आणि congressनं मिळून भाजपला दोनशे वीस जागांच्या वर जाऊ दिलं नसतं, असं देखील आंबेडकर म्हणाले. तसंच जर भाजपच्या वीस जागा कमी झाल्या असत्या तर मोदी पंतप्रधान झाले नसते, तर राहुल गांधी पंतप्रधान झाले असते, असा दावा देखील prakash ambedkar यांनी केला. Vanchitला न घेतल्यानं congressनं पंतप्रधान पदाची संधी गमावली, असं आंबेडकर म्हणाले.
मराठा मराठा समाजाचा होता, बट आम्हीच एकटे होतो की ज्यांनी निर्भयपणे अख्खं संविधानाचं हे काय करणार हे मांडण्याची असणारे त्या ठिकाणी ही केली.
हं. हं.
पण हे आता वोट कॅश व्हायला लागले हे जेव्हा लक्षात आलं, त्यांची आघाडी मोठी होती, मान्य आहे मला.
हं. हं.
त्या मोठ्या आघाडीमध्ये त्यांनी उचलला आणि आम्ही शिजवली कोंबडी त्यांनी खाल्ली.
हं. पण तुम्ही त्यांच्यासोबत राहिला असतात तर मग तो त्या कोंबडीचा तुम्हाला तुम्हाला आस्वाद घेता आला असता.
माझं माझं म्हणणं असं आहे की याच्यावरती congressवाल्यांनी विचार करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. ह्यांनी जर मला घेतलं बरोबर तर तर यांच्या जोरावरती बी जे पीला दोनशे वीसवरती मी जाऊ देणार नाही.
हं. ते कुठे बिनस
त्या याच याचं कारण असं आहे की मी नातू आहे,
हं.
त्याच्यामुळे पॅन इंडिया अपील आहे. मला न घेण्यामध्ये आमचं नुकसान झालं का? शंभर टक्के नुकसान झालं. आमच्यापेक्षा जास्त नुकसान कोणाचं झालं तर congressचं झालं.
बरं.
याचं कारण, आणि हे अजून कोणीही त्याच्यामध्ये लक्षात घेत नाही आहे. अजून वीस जागा समजा मारा वीस जागा बी जे पीच्या कमी झाल्या असत्या तर ते पोझिशनमध्ये होते मोदी प्राईम मिनिस्टर होणं तर नाही.
हं. हं.
चंद्राबाबू नायडू आणि
नितीश कुमार.
नितीश कुमार यांनी हिंमत केली नसती जाण्याची, आणि Rahul Gandhi would have been the prime minister.
हं.
तेव्हा congressनी आपला प्राईम मिनिस्टर Vanchitला न घेता घालवला आणि स्वतःचा चान्स घालवला.
तुम्हाला हं.
दोन हजार एकोणतीसपर्यंत
हं.
वाट बघावी लागेल.
Zee चोवीस तास.